नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Star News.
लोकनेते हणमंतराव पाटील यांची जयंती व माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आदर्श कॉलेज VITA येथे दिनांक 15 जुलै रोजी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil व प्राचार्य डॉक्टर UK Mohite यांनी प्रसिद्ध केलेल्या पत्रकात म्हटले. दिनांक 15 जुलै रोजी सकाळी 10 ते 4 या वेळेत राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आदर्श कॉलेजच्या स्वर्गीय तानुबाई पाटील सभागृहामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केले. तसेच सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत नवमतदार नोंदणी मोहिमेचे आयोजन केले. तसेच जिमखाना विभागाच्या वतीने 15 जुलै ते 22 जुलै या काळामध्ये सकाळी 7:30 ते 8:30 या वेळेमध्ये ॲरोबिक्स सप्ताह आयोजित केला आहे. शीतल म्हेत्रे, तनुश्री शिंदे, प्रियंका कटरे या ॲरोबिक्स विषयी मार्गदर्शन करणार आहेत. तरी याचा विद्यार्थी, पालक व VITA परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.